नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत चेहऱ्यावरील काळे डाग, धब्बे, त्यासोबतच मुरमाचे डाग असतात ते सुद्धा घालवण्यासाठी, काळी आणि डेड स्किन पूर्णपणे घालवण्यासाठी आपल्याला चेहऱ्यावरती लावण्यासाठी आपण अर्धा चमचा कोलगेट टाकून बनवलेलं हे जे स्क्रब आहे हे वापरायचं आहे. आणि हे स्क्रब वापरल्यानंतर पूर्ण डेड स्किन तर निघून जातेच, पण याचा रिझल्ट पण खूप छान आहे. दररोज मी वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेले स्क्रब किंवा मग facial तुमच्यासोबत शेअर करते आहे, कारण ते यूजफुल आहेत आणि मी यूज केलेले आहेत त्यामुळे शेअर करते आहे. तर याचासुद्धा इफेक्ट खूप छान असा आहे. तर इथे मी तयार केलेली ही जी पेस्ट आहे तर ही पेस्ट आपल्याला अशी हातावरती आणि चेहऱ्यावरती व्यवस्थित अप्लाय करायची आहे. तर हातासाठी पण हे स्क्रब यूजफुल आहे आणि चेहऱ्यासाठी पण आहे. कुठल्याही स्किन टाईपसाठी, नॉर्मल किंवा सेन्सिटिव्ह स्किन असेल तरीसुद्धा तुम्हाला हे घरी बनवलेलं जे आहे ते स्क्रब कुठल्याच स्किनला फार जास्त म्हणजे डॅमेज करत नाही किंवा त्यावरती वेगळा असा इफेक्ट काहीच होत नाही, साईड इफेक्ट याचे काहीच होत नाही आहेत. त्यामुळे आपल्या चेहऱ्याला समजा पुरळ येणे, फोड येणे, लाल त्वचा होणे किंवा वेगवेगळ्या सेन्सिटिव्ह स्किनला वेगवेगळे प्रॉब्लेम असतात, तर त्या प्रॉब्लेमला फेस करावं लागणे, अशा प्रकारे कुठलाच प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. त्यामुळे हे जे स्क्रब आहे ते तुम्ही अगदी बिनधास्त वापरू शकता. बनवायला देखील 5 मिनटं लागतात. कसं बनवायचं ते मी पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. फक्त आपल्याला हे असं स्किनवरती अप्लाय करायचं आहे आणि सर्क्युलर फॉर्ममध्ये याला असं व्यवस्थित मसाज करायची हाताची आणि म्हणजेच पूर्ण डेड स्किन निघून जाण्यासाठी. आणि याच्यामध्ये जे एकदम छोटे छोटे रवाळ असे कण आहेत तर त्यामुळे आपल्याला काय होतं आहे की पूर्ण स्किनवरचा डेड लेअर काढण्यासाठी हेल्प होती आहे, जे की स्क्रबमध्ये कुठल्याही असतात. तर यामध्ये आपण साखर देखील वापरली आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच हे यूजफुल वाटेल, बनवायला देखील आवडेल. आणि बनवायला का आवडेल कारण याचा जो रिझल्ट आहे ना तो अप्रतिम असा येतो. मी हातावरती जेव्हा अप्लाय केलं तेव्हा डेड स्किन तर निघून गेल्यासारखी वाटलीच, पण स्किन जी आहे ती खूप जास्त ब्राईट मला इथे दिसत आहे. तर या पद्धतीने ही ब्राईट स्किन झालेली आहे. तर अशा प्रकारे मी परत एकदा हे अप्लाय करते, पण तुम्ही बघू शकता सॉफ्टनेस आपल्या हातावर येतो आणि ब्राईटनेस पण येतो. खूप छान असा याचा रिझल्ट असल्यामुळे तुम्ही याला चेहऱ्याला देखील लावू शकता. पण चेहऱ्याला लावताना थोडीशी काळजी घ्यायची आहे की हे स्क्रब जे आहे ना ते आपल्याला आईजला आपल्याला लागू द्यायचं नाही आहे, म्हणजे डोळ्यांमध्ये हे जाऊ द्यायचं नाही आहे, कारण यामध्ये असलेले जे पदार्थ आहेत ते डोळ्यांना काहीतरी त्रास करू शकतात. त्यामुळे आपल्याला डोळ्यांना अवॉइड करायचं आहे आणि नंतर साईडला ते आपल्याला पूर्ण फेसवरती लावायचं आणि मोकळ्या पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. मी हे हातावर जेव्हा अप्लाय केलं तेव्हा मला हातावर जास्त रिझल्ट याचा खूप छान असं जाणवला, बघू शकता. आणि फायनली माझे हात या पद्धतीने छान असे ब्राईट दिसत आहेत, एकदम व्हाईट झालेले आहेत. आणि मला याचा रिझल्ट चांगला वाटला म्हणून मी हे चेहऱ्यालासुद्धा छान असं अप्लाय केलेलं होतं, कारण की प्रत्येक वेळी ना रिझल्ट मी चांगलाच याचा बघते, पण काय होतं की कधी स्क्रब वेगळं वापरते आणि कधी वेगवेगळ्या फ्रूटचं वेगवेगळ्या फळभाज्यांचं मी हे स्क्रब आणि facial बनवून ट्राय करत असते. घरगुती कुठल्याही गोष्टी आपल्याला जर आपण ट्राय केल्या तर त्याचे बेनिफिट जे असतात ते ओरिजिनल फ्रूट्समधून किंवा ओरिजिनल व्हेजिटेबल्समधून आणि ओरिजिनल इन्ग्रेडियंट वापरल्यामुळे चेहऱ्याला त्याचे बेनिफिट पटकन मिळतात आणि रिझल्ट पण खूप छान येतो. हेल्दी आणि ग्लोईंग स्किन तयार होते. यावरती मी फायनली स्वच्छ धुतल्यानंतर गुलाबजल जे होतं ते लावलेलं आहे थोडंसं, जेणेकरून आपली त्वचा जी आहे ती थोडीशी सॉफ्ट आणि व्यवस्थित राहते, नाजूक राहते. आणि बघू शकता स्किनचे जे पूर्ण लेअर आहे तर तो एकदम ताजा आणि टवटवीत असा लेअर दिसतोय, जेणेकरून आपल्या स्किनमध्ये हेल्दीनेस आलेला आहे, हे विजिबल असं दिसून येतोय. सेम पद्धतीने तुम्ही करू शकता ही रेमेडी आणि घरच्या घरी बनवायला खूप सोपं असं आहे हे स्क्रब. एकदा बनवलं तर नक्कीच तुम्हाला ते 8 दिवसातून 2-3 वेळा पण यूज करता येईल. फक्त ते कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते, बनवायचं कसं ते पण दाखवते. आणि इथे मी जी डेली यूज करते ती क्रीम लावलेली आहे. जी स्किन थोडीशी मला कोरडी वाटते आणि आहेच कोरडी, त्यामुळे मी काय करते की माझ्या स्किनला जास्त हायड्रेट ठेवण्यासाठी मी jel वगैरे वापरत असते. पण मला जेलपेक्षा ही 2-3 महिन्यापूर्वी एक क्रीम भेटली आणि खूप जास्त इफेक्टिव्ह ठरली आहे. म्हणजे मी एकदा वापरून बघितली आणि रिझल्ट मला चांगला वाटला. तर हे क्लिन्झॉल jel आहे. तर ही क्लिन्झॉल jel वापरल्यानंतर जे आपल्या चेहऱ्यावरती ग्लास स्किन आपल्याला मिळते, तर ती पूर्ण ग्लास स्किन टाईप मिळवण्यासाठी ही क्रीम जास्त युजफुल आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा नक्की ट्राय करा, खूप छान अशी क्रीम आहे. आणि फायनली मी क्रीम लावल्यानंतर माझा चेहरा तसा सोडून दिलेला आहे, खूप छान असा त्यावरती इफेक्ट दिसून येतोय. फायनली बनवायची कशी ही क्रीम ते बघतोय आपण, म्हणजे हा स्क्रब बनवायचा कसा ते बघतोय. स्क्रब बनवण्यासाठी अर्धा वाटी साखर मिक्सरला फिरवून त्याची पावडर बनवून घ्यायची आहे आणि या आपल्याला छोट्याशा भांड्यात हे बनवायचे. तर यासाठी मी तडका पॅन वापरला आहे. तडका पॅनमध्ये आपल्याला जेवढी साखर आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे. तर हे थोडं एक्स्ट्रा पाणी झालेलं आहे, त्याला मी थोडंसं काढून घेते. एक बाऊल हे पाणी झालं आहे, तर मला हे अगदीच अर्धा बाऊल घ्यायचं होतं. यामध्ये काय करायचं की आपल्याला ही पिठी साखर जी आहे ती टाकायची आहे. पिठी साखर यामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायची आहे आणि त्यानंतर पुढे काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. व्यवस्थित असं हे पिठी साखर पाण्यामध्ये मिसळून झाल्यानंतर फायनली आपल्याला हे पाणी गरम करायचे. थिक लेअर ह्याचा तयार होईल, म्हणजे थिकनेस याला येईल, अगदी चाचणी होईल अशी नाही करायची. याचा घट्टपणा थोडासा पातळसरच असला पाहिजे, म्हणजे अगदी चिकटसर असं हे तयार करायचं आहे, खूप जास्त नाही. ग्लिसरीन जसं असतं ना सेम त्या पद्धतीनेच आपल्याला हे तयार करायचं आहे.
खूप जास्त जर हे घट्ट झालं तर आपल्याला ते पुन्हा पुन्हा गरम करावं लागतं, त्यामुळे खूप जास्त घट्ट करायचं नाही. हे शिजवून घ्यायचं आहे खरं तर गॅसवरती आपल्याला, म्हणजे हे जेव्हा गॅसवर ठेवाल तेव्हा ते आपोआप थोडंसं थिक होईल. एक 5 मिनिट आपल्याला मध्यम आचेवर किंवा कमी आचेवर हे गरम करायचं आहे. छान असा चिकटसर मस्त यामध्ये थिकनेस आलेला आहे आणि त्याला मी शिजवून घेतले, पण चाचणीसारखं केलेलं नाही आहे, बघू शकता घट्ट केलं आहे पण खूप जास्त पातळच ठेवलेलं आहे. फार जास्त त्याला चाचणी येईल असं नाही करायचं आहे, जेणेकरून ते कडक होणार नाही. त्यामध्ये आपल्याला एकतर सोडा टाकायचा किंवा इनो टाकायचा आहे, ते पण अगदी थोडंसं टाकायचं आहे, बघू शकता. हे थंड झाल्यावर मी इकडे साईडला घेतले आणि यामध्ये आता टाकतोय आपण इनो, ते पण अगदी थोडासा टाकायचा आहे, पाव चमचा टाकला तरी पण चालेल. साखर आहे, साखरेमुळे स्किन मॉइश्चराईज तर राहते पण खूप छान गुळगुळीत अशी स्किन तयार होते. यामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये सोडा टाकायचा, नसेल टाकायचा तर नाही टाकला तरी देखील चालणार आहे. आता हे जे तयार मिश्रण आहे तर हे मिश्रण छान ग्लिसरीनसारखं तयार झालेलं आहे, पण हे माझ्याकडून थोडंसं हलकं घट्ट झालं आहे, त्यामुळे हे जेव्हा थंड झालं तेव्हा ते थोडंसं मला जसं हवं होतं तसं ते नाही झालं, म्हणजे ड्राय असं ते झालेलं आहे. फार जास्त ड्राय व्हायला नको, यासाठी जास्त शिजवायचं नाही आहे. त्याची कन्सिस्टन्सी अशी जरी राहिली ना, जशी मी तुम्हाला आता दाखवते तशी तरी चालेल. म्हणजे शिजवताना त्याचं जे टेक्स्चर आहे ते एकदम थिक व्हायला नको. यामध्ये मी टाकलेलं आहे थोडंसं कोलगेट, जे मी एकदा दात घासण्यासाठी वापरतो ना आपण तेवढंच टाकायचं आणि यामध्ये टाकल्यानंतर हे असं मिक्स करून छान याचा फेसाळ असं फेस तयार होईल ना असं याला करून घ्यायचं. तर हे पूर्ण तयार झालेलं जे स्क्रब होतं ते मी फेसवरती आणि हातावरती वापरलं. आवडलं असेल तर नक्की ट्राय करून बघा.
तर या पद्धतीने
बनवलेला स्क्रब तुम्हाला आवडला तर व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत सुद्धा नक्की शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आजचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांची मनापासून धन्यवाद.